हाय, नमस्कार. चिराग ब्लॉगच्या करू शकता, त्याचा आस्वाद घेऊ शकता. ग्रुप पिकनिकसाठी किंवा फॅमिली पिकनिकसाठी तुम्हाला रूम अवेलेबल मिळतील. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण रूम दाखवतो कशा प्रकारे आहेत. चला तर मग, तर रूममध्ये पाहायला गेलं तर तुम्हाला एक फॅन असेल, लाईट आहे, त्यानंतर बेड आहे, त्यानंतर एक्स्ट्रा गादी गादीच तुम्हाला पाहायला मिळतील. तीन ते चार लोक तुम्ही कम्फर्टेबली झोपू शकता. तुम्हाला बाथरूमचा व्ह्यू दाखवतो. बाथरूममध्ये तुम्हाला स्पेस चांगल्या प्रकारे दिलेला आहे. बेसिंग पाहायला मिळेल, शॉवर आहे, टॉयलेट आहे आणि मेन म्हणजे बाथरूम स्वच्छ करून ठेवला होता आणि रूमसुद्धा एक नीटनेटक्या पद्धतीने ठेवला होता. जर तुम्हाला या ठिकाणी जर यायचं असेल तर मी आता ह्या फार्म हाऊसचे जे ओनर आहेत त्यांचा नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि नक्कीच त्यांना व्हिजिट करा आणि फार्म हाऊस खूप छान असं आहे. फार्म हाऊसमध्ये तुम्हाला हा ओपन स्पेसवाली जागा तुम्हाला भेट पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्ही मैदानी खेळ खेळू शकता. त्यामध्ये क्रिकेट असेल, बॅडमिंटन असेल, व्हॉलीबॉल असेल, फुटबॉल असेल, असे विविध खेळ तुम्ही या ठिकाणी खेळू शकता. आणि लाईटची व्यवस्थासुद्धा त्यांनी केली होती. जर तुम्हाला नाईट क्रिकेट खेळायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी नाईट क्रिकेटसुद्धा खेळू शकता. आजूबाजू बाजूचा जो परिसर आहे त्यामध्ये विविध प्रकारची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. त्या झाडांनासुद्धा छान प्रकारे लाईटने डेकोरेट केलं होतं. संपूर्ण परिसर पाहू शकता, खूपच छान असं हे वातावरण होतं आणि छान वाटत होतं.
चला तर तुम्हाला दाखवतो किचन रूम. किचन रूम जर पाहायला गेलात तर नीटनेटक्या पद्धतीने त्यांनी ठेवला होता. त्यामध्ये ज्या वस्तू होत्या त्या त्यांनी एकदम व्यवस्थितरित्या जागेवरती ठेवल्या होत्या. त्यांची मांडणी व्यवस्थितरित्या त्यांनी केली होती, पाहू शकता. त्यानंतर आम्ही जेवणासाठी आजचा जो आमचा मेनू होता त्यामध्ये चिकन, चिकन रस्सा, राईस, भाकरी असा संपूर्ण मेनू होता. आणि हे जे चिकन बनवणारे जे सर्व लोक होते, या किचनमध्ये जे लोक होते ते सर्व आमचे कोकणातले होते. त्यामुळे आम्हाला या फार्म हाऊसमध्ये कोकणी ऑथेंटिक जेवण पाहायला मिळालं. त्यानंतर चला तर मग तुम्हाला तंदुरी सेक्शनमध्ये घेऊन जातो. आपला भाऊ अजिंक्य याने तंदुरीचा बेत टाकला होता आणि तंदुरी मस्तपैकी तो कोळशावरती भाजत होता. पाहू शकता खूप सारी मेहनत त्याने ही तंदुरी बनवण्यासाठी घेतली होती. पाहू शकता ही तंदुरी मस्तपैकी आम्ही ह्या कोळशावरती भाजली आणि खूप सारी मेहनत आहे यामागे तुम्हाला पाहायला मिळेल. दुसऱ्या दिवशी छान पद्धतीने आम्ही क्रिकेटचा आस्वाद घेतला. दोन टीम पाडून आम्ही क्रिकेट खेळत होतो. बॉक्स क्रिकेट तुम्हाला मी जी काल रात्री जागा दाखवली त्या जागेमध्ये आम्ही दिवसा क्रिकेट खेळत होतो. खूप मजा केली क्रिकेट खेळताना.
थांब जरा, देऊ पाहिजे.
अरे यार, मस्त गेला रे.